महाशिवरात्रीच्या दिवशी जो भक्त महादेवाची पूजा करतो आणि विधीनुसार उपवास करतो त्याच्यावर महादेव प्रसन्न होतात आणि त्यांचे मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. या पवित्र दिवशी भगवान शिवाचा आशीर्वाद घेण्यासाठी भक्त उपवास करतात आणि विशेष पूजा विधी करत हे रात्र अंधकार आणि अज्ञानाचे प्रतीक मानले जाते. सोलापूर शहरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीने शिवभक्तांना दूध वाटप करण्यात आलं. शिवभक्तांसाठी मागील पंचवीस वर्षापासून ही अखंड सेवा इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीने करण्यात येत असते. इच्छा भगवंताच्या मित्रपरिवाराच्या सर्वेसर्वा आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाने आज तगायत ही अखंड सेवा सुरू आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने या दूध वाटप प्रसंगी हजारो शिव उपासक भक्तांना लक्ष्मण मामा जाधव यांच्या उपस्थितीत दूध वाटप करण्यात आलं. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष किसन जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड, इच्छा भगवंताचे परिवाराचे शिवाजी मामा गायकवाड, अनिलदादा जाधव, मोहन जाधव, विनोद गायकवाड, ॲडव्होकेट किरण गायकवाड, सचिन अंगडीकर, राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, तुषार गायकवाड, दर्शन दुबे, रेल्वे संघटनेचे राजाभाऊ जाधव, शुभम यमनप्पा जाधव, अभिमन्यू आचारी, शरद शिंदे, संतोष लोंढे, रामपल्ली, जयेश जाधव, व्यंकटेश बिटला, शशिकांत पल्ली, उमेश जाधव, संतोष गायकवाड, उमेश गुडा, निलेश कांबळे, कार्तिक जाधव, करण जाधव, अजिंक्य जाधव, प्रथमेश पवार यांच्यासह इच्छा भगवंताच्या परिवाराचे पदाधिकारी उपस्थित होते. मागील पंचवीस वर्षापासून आज तगायत ही अखंड सेवा.
भगवंताचे बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं महाशिवरात्रीच्या निमित्तानं जवळपास गेली पंचवीस वर्ष झालं महाप्रसादाचं वाटप महाशिवरात्रीच्या निमित्तानं केलं जातं. महादेवाला आवर्जून अभिषेक करत असताना दुधाचा वापर केला जातो. ते दुधाचा महाप्रसादाचा वाटप आज इच्छा भगवती संस्थेच्या माध्यमातून संस्थेचे संस्थापक माझे पिताश्री लक्ष्मण मामा जाधव, त्याच पद्धतीने या संस्थेचे मार्गदर्शक नगरसेवक नागेशअण्णा गायकवाड, त्याच पद्धतीनं दुसरे मार्गदर्शक अनिलदादा जाधव, शिवमामा गायकवाड, विनोदभाऊजी गायकवाड, संपूर्ण इच्छा भगवंताची परिवारातील सर्व सदस्य हे हिरिरीने या उपक्रमामध्ये सहभाग घेतात आणि महादेवाचा सेवा करण्याचा मनोमन प्रयत्न करत असतात. सध्या देशभर आज महाशिवरात्रीचं उत्सव सा- चांगल्या भक्तिभाव प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जात आहे. देशातच सध्या प्रयागराज हे महादेवाचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी गंगापूजन आणि स्नानाचा योग अनेक भक्तांनी घेतलेला आहे. त्याचाच महादेवाचं एक भक्ती करण्याचा योग आज महाशिवरात्रीनिमित्त जे भक्तगण प्रयागला जाऊ शकत नाहीत ते महादेवाच्या चरणी अं, महादेवाच्या चरणी नतमस्तक होतात. नतमस्तक होऊन महादेवाला आपली मनोकामना मागत असतात आणि महादेव निश्चितपणानं त्यांची मनोकामना पूर्ण करत असतो. आणि गेली पंचवीस वर्ष झालं महादेवाची सेवा इच्छा भगवती संस्थेच्या माध्यमातून केली जात आहे आणि भक्तांना काहीतरी देणं लागतंय, यामुळं महाप्र दूध या महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे.
मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.